नमस्कार, Smitas cloud kitchen आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. बाजारात ताजे मस्त लाल रंगाचे भारतीय गाजर बघितले की गाजरचा हलवा खायचा मोह प्रत्येकालाच होतो. म्हणून आज आपण पारंपरिक पद्धतीने मस्त रसरशीत अगदी लग्नात हलवाई बनवतो तसा गाजरचा हलवा घरीच बनवायला शिकणार आहोत. पारंपरिक पद्धतीने गाजरचा हलवा बनवण्यासाठी आपल्या इंडियन गाजरांचाच वापर करा. मी इथे एक किलो गाजर स्वच्छ धुवून घेतले आहेत. पिलरने हलक्या हातानेच वरची साल काढून घ्यायची आहे, म्हणजे गाजरला अजिबात मातीचा कण देखील राहणार नाही, अगदी ते स्वच्छ होतील. अशा प्रकारे सर्व गाजर हलकी साल काढून मी स्वच्छ करून घेतले आहेत. आता गाजरचं किस तयार करण्यासाठी किसणी घ्या. जाड, बारीक किंवा मीडियम असे छिद्र असतील तर तुमच्या आवडीनुसार ठरवा कुठल्या बाजूने किसायचं. मी मीडियम साईजचा वापर इथे केलेला आहे, कारण पारंपरिक पद्धतीने गाजरचा हलवा बनवताना तो जरा जास्त वेळ शिजतो, म्हणजे त्याचा नंतर जास्तीचा गाळ देखील व्हायला नको, म्हणून गाजरचं किस हे जरा जाडसरच असावं. अशा प्रकारे एक किलो गाजर इथे किसून तयार आहेत. आता गॅसवर मोठी फ्राय पॅन किंवा कढई ठेवा. हलवा बनवण्यासाठी पाऊण कप तूप लागेल. त्यातील अर्धा कप तूप प्रथम किस भाजण्यासाठी वापरायचं आहे. वजनाने म्हणाल तर दोनशे एम एल तूप संपूर्ण हलवा करण्यासाठी लागेल. तूप तापलं की त्यात गाजरचा किस घाला आणि लो मीडियम फ्लेमवर कंटिन्यू चाळत दहा मिनिटं परतवून घ्या. साधारण दहा मिनिटं झाले की गाजरचं किस असं जरा नरम पडेल. गॅसची फ्लेम मंद करा आणि यात टाकण्यासाठी बदाम, काजू जरा जाडसर कुटून घ्या किंवा मिक्सरमध्ये ग्राइंड करा. मी इथे तीन तीन चमचे बदाम आणि काजू घेतले आहेत आणि जरा जाडसर कुटून घेतले आहेत. कुटताना हलक्या हाताने कुटा आणि जरा चमच्याने एक दोन वेळा चाळून घ्या, म्हणजे जाड बारीक असे तुकडे तयार होतील.
काजू बदामचे असे जाड बारीक तुकडे गाजरच्या हलव्यात खूप छान दिसतात. काजू बदाम हलव्यात टाकून घेते. तसेच दोन चमचे किसमिस घातला आहे. एक छोटा चमचा वेलची पूड घातली आहे. वेलची पूड आणि किसमिसमुळे हलव्याला खूप छान अप्रतिम अशी चव येते. काजू बदाम देखील ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तरच घाला. एक ते दीड मिनटं हा सुकामेवा गाजरच्या हलव्यासोबत परतवून घ्यायचा आहे. आता यात एक कप साखर घालायची आहे. वजनाने म्हणाल तर दोनशे ग्रॅम साखर येईल. साखर व्यवस्थित मिक्स करायची आहे. गॅसची फ्लेम वाढवून घेतली तरी चालेल. गॅसची फ्लेम वाढवली तर दोन ते तीन मिनिटात पूर्ण साखर विरघळेल. साखर विरघळल्यामुळे हलवा असा जरासा पातळ होईल. आता यात एक कप दूध घालायचं आहे. दूध तुम्ही कुठलंही घाला, गाईचं किंवा म्हशीचं. दूध रूम टेम्परेचरचं किंवा गरम टाका. हलवा गरम असतो, त्यात थंड दूध घातलं तर हलवा शिजण्याची प्रोसेस परत मंद होते, म्हणून दूध हे थोडं गरम किंवा रूम टेम्परेचरचं तरी टाका. दूध व्यवस्थित मिक्स करून गॅसची फ्लेम लो करा आणि झाकण ठेवून वीस मिनिटे हा हलवा शिजू द्यायचा आहे. फक्त मध्ये एक ते दोन वेळा चाळून घ्यायचा आहे. असा पारंपरिक गाजरचा हलवा बनवायला जरा वेळच लागतो, पण असा हलवा खूप रसरशीत लागतो. त्याची चव खूपच न्यारी, अप्रतिम असते. साधारण वीस मिनिटं असा झाकून हलवा शिजवून झाला की झाकण काढून घ्या. गॅसची फ्लेम वाढवून तीन ते चार मिनिटं परतवून घ्या, म्हणजे दूध पूर्णपणे आटेल. यात दुधाचा एक थेंबही तुम्हाला दिसणार नाही. आता यात राहिलेलं तूप घालायचं आहे. मी इथे दोन चमचेच तूप घातलं आहे, म्हणजे पाऊण कपापेक्षाही कमी तुपाचा वापर मी केलेला आहे. आता याला दोन ते तीन मिनिटं परतवलं तर गाजरचा हलवा पूर्णपणे रेडी आहे. पण खरा पारंपरिकपणा येण्यासाठी यात खवा घालायचा आहे. मी दोनशे ग्रॅम खवा घातला आहे, तुम्ही आवडीनुसार घालू शकतात. खवा व्यवस्थित मिक्स करा. खवा घातल्यामुळे याचा रंग जरा फिकट होईल. खवा व्यवस्थित मिक्स करून झाला की गाजरचा हलवा पाच मिनिटं लो फ्लेमवर शिजू द्या.
साधारण पाच ते सात मिनिटात खवा जरासा भाजला जाईल आणि याचा रंग परत जरा डार्क होईल. पाच मिनिटांनंतर गॅसची फ्लेम जरा वाढवून घ्या आणि दोन मिनिटं हलवा कंटिन्यू परतवत राहा. हलव्याचा रंग बदललाय, अगदी परफेक्ट आलाय आणि हलवा असा रसरशीत झालाय. पाहिल्याबरोबर तुमच्या तोंडाला देखील सहज पाणी सुटलं असेल. अगदी हलवाई बनवतो तसाच हलवा बनवून इथे रेडी आहे. गॅस बंद करून हलवा सर्व करा. तुम्हाला आणि तुमच्या घरातील सर्वांनाच हा पारंपरिक पद्धतीने केलेला हलवा नक्कीच आवडेल. हलव्याचं टेक्स्चर देखील तुम्ही इथे बघू शकतात, अगदी परफेक्ट आलंय. तर कशी वाटली आजची गाजरच्या हलव्याची रेसिपी ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर Smitascloudkitchenला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.